ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनासह राज्यभरासह परराज्यातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त व मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला आहे. खानदेशी विभागातील जळगाव, नाशिक, धुळे आदी राज्यामधून तसेच कर्नाटक व तेलंगणा राज्यामधून शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनस्थळी हजेरी लावली आहे. या कृषी प्रदर्शनास सोलर पॉली हाऊस, कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आधारित कांदा, ऊस, द्राक्ष, डाळिंब पिकांची प्रात्यक्षिके तसेच तण मारण्यासाठी बनवण्यात आलेल्या रोबोट मशीन, वेगवेगळ्या जातींच्या जनावरांचे प्रदर्शन पाहण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बेळगाव येथील प्रमुख अधिकारी व शेतकऱ्यांनी प्रदर्शनास भेट देऊन विविध कृत्रिम तंत्रज्ञानाची माहिती घेतली. यावेळी शेतकऱ्यांशी आपण संवाद साधला आहे.
नमस्कार, मी सागर पाहिली, नाशिक जिल्हा निफाड तालुका इथून आलेलो आहे.
काय म्हणाले शेतकरी पहा.
इथं म्हणजे अं, आम्ही कांदा पिको बघितले, टोमॅटो बघितले, ऊस बघितला, बाकी आपली शेती उद- अं, शेतीविषयक जेवढी असेल ते अं,
कोणत्या कोणत्या प्लॉटला तुम्ही भेट दिली आणि काय तुम्हाला पारंपरिक शेती आणि ही आधुनिक शेती पाहून काय वाटतं तुम्हाला?
हम्म. अं, पारंपरिक अं, शेतीत आणि आधुनिक शेतीत आहे ना, म्हणजे बराच जवळजवळ अं, तीस ते चाळीस टक्के उत्पन्न वाढेल आध- आधुनिक पद्धतीने शेती केल्यास पारंपरिक पद्धतीने श- त्या तुलनेत. आणि कांदा पिकात वगैरे म्हणजे जे आपण दीडशे क्विंटल उत्पन्न काढतो तिथं कमीत कमी काय असे वाणी कधी तीनशे क्विंटल पर्यंत उत्पन्न देऊ शकतात, तीनशे ते चारशे क्विंटल पर्यंत. आणि साईज परत अं, द्राक्ष
मला हे कृषी प्रदर्शनाची माहिती कशी मिळाली?
अं, आम्हाला टीव्हीवर आम्ही बघितली होती ती ऍड, त्या संदर्भात अं, दोन तीन दिवस झाले तिचे ऍड आलेले होत्या, त्याच्यावरून आम्ही इथे बघण्यासाठी आलेलो होतो.
आता किती शेतकरी तुम्ही आले तिथं पाहण्यासाठी?
तुमच्या गावात जे आता पीक आहे,
आम्ही जवळजवळ पंधरा एक शेतकरी आलेलो आहे इथे. आणि आमच्याकडे मेजर क्रॉप म्हणजे कांदा जास्त होतो, द्राक्षे होतात, ऊस होतो.
आता इथं कांद्यावर ए आय पद्धतीने कांदा केलाय, तर ते प्लॉट बघून तुम्हाला कसं वाटतं?
हा, तर उत्पन्नात कमीत कमी आहे ना ती पन्नास एक टक्के तर आरामशीर वाढ होईल, कारण की बियाण्याचे हम्म.
बियाण्याची नोंदणी केली आम्ही इथं.
तुम्ही जे प्रात्यक्षिक पाहिली शेतीची, ह्यात आता ह्यातलं कुठला प्लॉट तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊन अं, तुम्ही प्लॅन केलाय ही शेती करण्याचा?
दोन वाहन निवडलेले.
दो- दिवा- दोन वाहनाची आपण निवड केलेली आहे. अ, एक अ, तो भीमाशंकर म्हणून वाण आहे कांद्याचा त्याची, आणि एक अ, दोनशे पासष्ट ऊसाची त्याची एक निवड केलेली आहे. परत द्रा-
काय महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना काय
एकंदरीत हे प्रदर्शन बघून तुम्हाला कसं वाटतं आता?
अ, नाही नाही शेतकऱ्यांना च- एकच आव्हान असणार आहे का, आधुनिक अ, पारंपरिक शेती केल्यापेक्षा आधुनिक शेती केलेली कधी उत्तम असेल आणि उत्पन्नात पण वाढ होईल, कमी खर्चात जास्त उत्पन्न हा एक हेतू असेल.
आव्हान असणार आहे तुमचं आता? काय संदेश द्याल?
नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत चाललेलं आहे, त्या आधारित शेती केली पाहिजे. पारंपरिक पद्धतीने उत्पन्न म्हणजे शेती परवडत नाही आता.
तिथलं नियोजन कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, नियोजन एकच नंबर वाटलेलं आहे आम्हाला.
आव्हान काय करा?
या अगोदर तुम्ही असं प्रदर्शन पाहिलं होतं का कधी?
हो, मोसीला या असं नाही बघितलेलं आहे, मोसीला कंटिन्यू बघत असतो आम्ही.
शेतकऱ्यांना आव्हान काय करा?
शेतकऱ्यांना एकच आव्हान करू का प्रत्येकाने इथं येऊन कमीत कमी प्रत्येक वर्षी बघितलेलं पाहिजे आणि पारंपरिक शेती केल्यापेक्षा आधुनिक शेतीकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
नमस्कार, माझे नाव रमाकांत राजगोपाल झुंवर. मी राहणार अ, जिल्हा लातूर. माझी शेती लातूरमध्ये कारेपूर या गावी आहे. आज आम्ही इथं बारामतीला आज भेट दिली आहे कृषी प्रदर्शनाला आणि आम्ही त्या ठिकाणी ऊस, सोयाबीन, अ, भोपळा असे बरेच आम्ही लागवड करतो. या ठिकाणी आम्हाला बरेच वेगवेगळे बियाणे, वाण, त्यांची वाढ कशी होते त्याबद्दल बरीच माहिती चांगली बघायला भेटली, जेणेकरून ऊसाचा एकरी एकशे दहा टनापर्यंत उत्पन्न कसं नेता येईल त्याबद्दल ते प्रत्यक्ष वगैरे दाखवणार आहेत. आणि अ, मी सांगतो की प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून जे शेतीसाठी आपल्याला फायदा करता येईल किंवा जे इथं माहिती दिली जाते त्याचा फायदा जास्तीत जास्त कसं करता येईल हे सर्वांनी एकदा येऊन पाहावं.
या प्रदर्शनाची माहिती मला कशी मिळाली?
अं, मला गुगलवर याची गुगल न्यूजमध्ये वाचण्यात आलं, त्याच्यावर मी इथे भेट दिली.
इथं आल्यानंतर कोणते प्लॉट पाहिले, कोणते प्रात्यक्षिक पाहिले?
अं, इथं आल्यानंतर आमची सुरुवात झाली ते टोमॅटोपासून. टोमॅटोची वेगळी व्हरायटी बघितली, जे सहा सात एकरचा गॅप घेऊन बारका आपल्या ट्रॅक्टरमधनं घालता येईल ते संगोपन कसं करता येतं, लहानशा जागेमध्ये कसं डेव्हलप करता येतं ते पाहिलं. त्याच्यानंतर ऊसाचा आम्हाला खूप चांगला वाटला. आम्ही आलो होतो ऊस बघण्यासाठी, तर वीस फुटापर्यंत ऊसाची उंची कसं नेता येते हे आम्हाला त्यांची चांगली माहिती देण्यात आली.
आता आधुनिक शेती आधुनिक शेती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? पारंपरिक शेती आणि आधुनिक शेतीमध्ये काय फरक वाटतो?
अं, खरं म्हणलं तर अं, जे आता नवयुवक आहेत त्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये उतरावं आणि ए आयचा वापर करून आपण नवीन काय डेव्हलप करू शकतो किंवा आपलं माती परीक्षण करून आपल्या मातीला काय गरज आहे ते व्यवस्थित बघून शेतीमध्ये उतरायला पाहिजे, व्यावसायिकदृष्ट्या शेती करायला पाहिजे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय आवाहन कराल, काय संदेश द्याल?
अं, तसं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतीबद्दल प्रगती खूप कमी आहे, पण जर खरंच त्याचा आपण अभ्यास केला आणि गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या उपाययोजना आहेत त्याचा जर यूज केला तर आपल्यासाठी खूप चांगला आहे. शेती हा शंभर टक्के एक, अ, औद्योगिक करण्यासारखा आपण याचा वापर करू शकतो.
भविष्यातलं एक आपण नेहमी पाहतो की शेतकऱ्यांना शेतीमध्ये खूप कष्ट करावं लागतं. इथं या प्रदर्शनामधून काय म्हणजे काय वाटतंय शेतकऱ्यांना थोडं कष्ट कमी होत आहे किंवा योग्य नियोजन असेल किंवा योग्य नियोजन असेल प्रमाण असेल, त्याबाबत
हो हो शंभर टक्के. ए आयचा वापर केला, वेगवेगळी तंत्रज्ञानाचा वापर केला तर शेतकऱ्यांना नक्कीच आपल्या मेहनतीमध्ये अ, फरक पडू शकतो. लागवडी पद्धतीमध्ये बदल करून वगैरे, त्याच्यामुळे आपल्या अ, मेहनतीमध्ये काफी चांगलाच फरक पडतो.
शारदाबाई पवार इन्स्टिट्यूटच्या नर्सिंग स्टुडंट यांच्या वतीने कृषी प्रदर्शनावेळी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या आरोग्यविषयक सुरक्षिततेच्या तक्रारी आल्यास तात्काळ मदत म्हणून छोटेसे आरोग्य केंद्र देखील उभारले आहे. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधला आहे.
त्यांच्यासाठी आम्ही प्रथमोपचार अ, केंद्र, आम्ही त्यांना प्रथमोपचार अ, जे आहे ते ट्रीटमेंट प्रोव्हाइड करतो. तर त्यांना चक्कर वगैरे येत असेल किंवा कुणाला काय हलकी इजा वगैरे झाली असेल, ते कृषी पाहताना या दरम्यान आम्ही त्यांना इमर्जन्सी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो.
आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत
किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला?
पाचशे ते सहाशे, त्याच्यापेक्षाही जास्त. या जसं की इथं इथंच फक्त नाही तर पुढे आम्ही असे आमचे आठ सेंटर ठेवले आहेत. प्रत्येक सेंटरवर दररोज आपले अ, सहाशे किंवा सातशे इत- इतकेपर्यंत शेतकऱ्यांचा लाभ त्यांना भेटलेला आहे या प्रथम उपचार सेंटरचा.